अप्रोह संघटनेचा विजय असो असो अनार्यग्रस्त जमातीचा विजय संघटनेचा असो आदिवासी जमातीचा विजय असो आदिवासी अनार्यग्रस्त 33 जमातीचा विजय असो आमच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजे आमच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजे ये काय रेला सादर केलेलं काय म्हणणं आपलं नमस्कार आज आम्ही अन्यायग्रस्त अनुसूचित जमातीचे अनयाग्रस्त कर्मचारी संबंध महाराष्ट्रामध्ये विभागीय कार्यालयात ऑर्गनायझेशन फॉर राईट्स ऑफ ह्युमन अप्रोह या अन्यायग्रस्त अनुसूचित जमातीच्या विकासासाठी मानवी हक्क अधिकारासाठी काम करणारी एक संघटना आहे त्या संघटनेच्या माध्यमातून विभागीय पातळीवर धरणे आंदोलन आयोजित करण्यात आलेलं होतं त्या अनुषंगाने आज माननीय विभागीय आयुक्तांना आयुक्तांना आम्ही आत्ताच आमच्या मागण्यांचं निवेदन दिलेलं आहे महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जमातीमध्ये डी एस पी आणि ओ टी एस पी असा एक प्रवर्ग शासनानं निर्माण केलेला आहे विस्तार क्षेत्राबाहेर राहणाऱ्या काही अनुसूचित जमातींना सातत्यानं सापत्न वागणूक मिळत आहे आद आदिवासी विभागामध्ये बारा तेरा जातीच्या जमातीचंच आजपर्यंत प्राबल्य आहे विस्तार क्षेत्राच्या बाहेर राहणाऱ्या तेहतीस अनुसूचित जमातीला आम्हाला अनुसूचित जमातीचे संपूर्ण लाभ मिळ मिळू दिले जात नाहीत जात प्रमाणपत्र मिळत नाही जात प्रमाणपत्र अनेक प्रयत्नानंतर मिळाले तर त्याची व्हॅलिडिटी होत नाही समितीकडे दाखल केल्यानंतर ती इन्व्हॅलिड करतात आणि जात प्रमाणपत्राच्या आधारे आमची मुलं शिक्षणात नोकरीत लागली तर त्यांना इनव्हॅलिड करून त्यांना सेवेतून कमी करून घरी बसावं लागतं अशा अवैध झालेल्या प्रमाणपत्राच्या आधारे आमच्या जमातीचे अनेक कर्मचारी नोकरीपासून वंचित राहिलेलं आहे तर त्या मानवी शासनानं मानवी दृष्टिकोनातून काही कर्मचाऱ्यांना अधिसंख्यपदावर वर्ग केले तर त्या कर्मचाऱ्यांना काही हक्क आणि सेवेचे लाभ मिळावे म्हणून आम्ही सातत्यानं शासनाला पाठपुरावा लोकशाही मार्ग लोकशाही माध्यमातून करत आहोत परंतु अजूनही या पदावर वर्ग केलेल्या कर्मचाऱ्यांना आम्हाला सेवेचे लाभ मिळत नाहीत बरेचसे अनुकंपा ग्रॅच्युटी पेन्शन या सगळ्या गोष्टी पूर्णता मिळत नाहीत त्यांचे वेतनवाढी थकलेले आहेत ज्यांच्या शेवा तीस तीस पस्तीस पस्तीस वर्ष झालेली आहेत आता कुठं शेवेचे दोन वर्ष बाकी आहेत त्यांना शेवेचे सगळे शे शे लाभ एकदम खंडित करण्यात आलेले आहेत ह्या सगळ्या अशा अनेक गोष्टी आमच्या अनुसूचित जमातीवर अन्याय होत आहे त्या अन्यायाचा अन्यायाच्या अन्यायाच्या माध्यमातून आम्हाला एक न्याय मिळावा म्हणून लोकशाही माध्यमातून आम्ही आज शासनाशी मागण्या मान्य मांडण्यासाठी आज अनुसूचित जमातीच्या कर्मचाऱ्यांचं विभागीय पातळीवर आज धरणे आंदोलन आम्ही आयोजित केलेलं आहे सर तुमची कास्ट कोणती आणि डिपार्टमेंट कोणतं आहे सर्व माझी वैयक्तिक माझी वैयक्तिक मी मनेरवारलू जातीचा माझ्यासोबत थांबलेले अनेक वेगवेगळ्या जातीचे आहेत तेतीस अन्यायग्रस्त जातीमध्ये जवळपास पंचेचाळीस प्रमुख जाती आहेत त्याच्या वेग जाती उपजाती मिळून शंभर एक जाती आहेत त्याच्यामध्ये आमच्या इकडे म मराठवाड्यात प्रामुख्याने मनेरवारलू कोळी टोकरेपोळी डोंगरपोळी ठाकूर हलबा छटरी धनगड अशा अनेक जाती आहेत तुम्हाला कोणतं डिपार्टमेंट त्रास देत आहे म्हणजे लागू करत नाही डिपार्टमेंट सांगा तुमचं आमच्या ज्या ज्या खात्यामध्ये आम्ही कर्मचारी कुणी शिक्षक आहे कोणी एस टी महामंडळामध्ये आहे कुणी एम एस बी खात्यामध्ये आहे कुणी वेगवेगळ्या निमशासकीय खात्यामध्ये आहे या सगळ्या खात्यामध्ये आम्ही अनुसूचित जमातीच्या प्रवर्गातून नोकऱ्या मिळवलेल्या आहेत आम्ही रितसर जात प्रमाणपत्र काढलेलं आहे रीतसर व्हॅलिडिटी दाखल करण्या मिळवण्यासाठी प्रस्ताव दाखल केलेले आहे परंतु जी आदिवासी विकास विभागामध्ये जी बारा तेरा जातीची जी एक यंत्रणा आहे ती त्यांच्या विस्तार क्षेत्राच्या आतल्या ठराविक लोकांसाठी सगळ्या गोष्टी राबवतात व्हॅलिडिटी त्यांनाच मिळणार सगळे अधिकार त्यांनाच मिळणार इतर वे सेवेचे लाभ त्यांनाच मिळणार आणि विस्तार क्षेत्राच्या बाहेरच्या जातींना मात्र सतत सापत्न सापत्न वागणूक मिळून त्यांच्यावर अन्याय केला जातो आणि आम्हाला या घटनात्मक हक्कापासून पा वंचित ठेवलं जातं आज तुम्ही भाग आयुक्तांना काय तुम्हाला आश्वासन द्यायला जातो आम्ही नेहमी लोकशाही माध्यमातून वेळोवेळी शासनाला आमच्या हक्क आणि अधिकारासाठी लोकशाही मार्गातून आंदोलन लढे करत आहोत गेल्या पाच सहा वर्षापासून ही संघटना सतत आमच्या हक्क अधिकारासाठी लढत आहे आज देखील या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही आंदोलनं केल्यानंतर माननीय विभागीय आयुक्तांना निवेदन देताना त्यांना आम्ही लोकशाही माध्यमातून विनवणी केली आणि आमच्या मागण्यांचं निवेदन त्यांच्यापुढं ठेवलं की बाबा आम्हाला ही वैधता द्या आम्हाला सेवेचे संरक्षण द्या सेवेचे सर्व लाभ लाभ द्या आणि आमच्या पुढच्या पिढीला आमचे अनुसूचित जमातीचे हक्क द्या अशा पद्धतीने आम्ही लोकशाही माध्यमातून त्यांच्यापुढं आम्ही आमच्या मागण्या मांडल्यात त्यांनी देखील आम्हाला सकारात्मक प्रतिसाद दिला आणि आपल्या आमच्या मागण्या शासनाला योग्य त्या पद्धतीनं कळू आणि तुमचा सकारात्मक सहानुभूतीपूर्व विचार करू असं त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे आज आपलं नाव माझं नाव दत्तात्रय अण्णमोआड मी आदिवासी मनेरू समाजाचा कार्यकर्ता आहे आपण संघटनेचा एक संस्थापक सदस्य आणि मी माझ्या समाजाच्या सामाजिक संघटनेचा प्रमुख अध्यक्ष आहे